जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन सुद्धा. अभिनंदन ह्याकरिता की दिवसेंदिवस आपले जे काही सबस्क्रायबर आपल्याला नवीन नवीन जॉईंट होतात या सर्वांचं अभिनंदन सुद्धा. आज विषयही आपण असा घेतला आहे की आपला जो काही मागच्या आठवड्यातला जो काही व्हिडिओ झाला, मागच्या आठवड्यामध्ये आपण जे काही बंदिष्ट कार्याचा व्हिडिओ दाखवला, संपूर्ण जी काही पूजा दाखवली, या पूजेवरती बऱ्याचशा लोकांचे आपल्याला कॉल होते, मेसेज सुद्धा आले होते की ताई ह्या पूजा आमच्याकडून लगेच करणं शक्य नाही किंवा त्या पूजा आम्ही लवकर करू करू शकत नाही किंवा तेवढा खर्च आम्हाला झेपेल का नाही झेपेल माहित नाही, तर या संदर्भात आम्हाला छोटीफार माहिती व आम्हाला थोडीफार त्याच्यावरती उपाययोजना द्या. आता हे उपाययोजना देण्याआधी मी एक असं म्हणणार आहे, ज्यावेळेस मी मागच्या आठवड्यामध्ये जो व्हिडिओ दाखवला होता, जो काही मी बंदिष्ट कार्याची जी काही एवढी मोठी पूजा मांडली होती, त्या पूजेचा जो काही मी व्हिडिओ केला होता, ह्या व्हिडिओवरती अनेक जणांच्या टीका सुद्धा होत्या की हे खरं असतं का, हे के-, केलं जातं का, किंवा चेडा विकला जातो का, किंवा चेडा देण्यात येतो का. तर सर्वप्रथम मला असं सांगायचंय, चेडा विकण्यात येतो का नाही हे तुम्ही आणि मी ठरवू शकत नाही, कारण की विकणारे सर्रासपणे अधिक प्रमाणामध्ये एखाद्या दगडाला शेंदूर लावून विकतात, तर तिथे मी काहीच करू शकत नाही, तिथे मला बोलायचंही नाही. महत्वाची गोष्ट अशी, चेडा नेमका विकता येतो पण तो रिअल चेडा असणं किंवा रिअल वस्तू असणं ही क-, गरजेची असते. आजकाल कोणीही जर दगडाला शेंदूर लावून विकायचं म्हटल्यावर मातीचंही सोनं करतात, मातीही विकतात, तर आपण त्याला काहीच करू शकत नाही. ज्याला काही विकायचं आहे ते देत असतात, पण रिअल हा जो काही आहे त्याला पूर्ण तत्व किंवा त्याचे जे काही मूळ असतं, मूळ त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या देणं टाकून देणंही गरजेचं असतं. आता कालचंच उदाहरण, माझ्याकडे एक ताई आल्या होत्या, त्यांनी अनेक खर्च करून चेडा घेतला, त्याच्यामध्ये तो योग्य आहे का नाहीये ते न पाहता त्यांनी एखाद्या दे-, दैवी स्थानातून घेतलेला आहे आणि ते मला सांगत होत्या तो जागृत आहे का पहा. तर ठीक आहे, मी ते पाहिलं त्यांच्या मनासाठी, पण जो काही त्यांना चेडा दिला होता किंवा जो काही त्यांना चेड्याची शक्ती दिली होती ती पूर्णपणे फक्त कार्य करण्यापुरतीच होती, त्यांच्या कार्यापुरती होती. त्याला कोणत्याही पद्धतीच्या चौक्या नव्हत्या, कोणतेही त्याला, अ, जे काही मंत्रोपचारातून कार्य देण्यात येतात ती कार्य नव्हती. तर अशा पद्धतीचा फक्त, अ, एखाद्या दगडाला फक्त शक्ती टाकूनही देण्यात येते आणि काही लोक फक्त दगडाला शेंदूर लावून सुद्धा देतात. आता एक अशीही कमेंट होती, चेड्याविषयी संपूर्ण माहिती द्या, उगाच फुकाट बडबड करू नका. मुळात दादा, तर संपूर्ण माहिती जर तुला हवी असेल तर माझ्या समोर बस, तुला जी काही माहिती पाहिजे ती तंतोतंत मी देऊ शकते, कारण की एवढी ताकद माझ्यामध्ये आहे, हे मी तेवढं क-, कबूल करते. बडबड फुकटची करत नाही, पण जी काही बडबड करते त्याला तथ्य ठेवूनच करत असते, एवढं मात्र खरं आहे. तर, अ, ही जी काही आपण जी काही बंदिष्ट कार्याची आपण पूजा दाखवली होती, तर ज्या लोकांना ती बंदिष्ट कार्य शक्य नव्हतं अथवा ते लवकरात लवकर करू शकत नव्हते, अशा लोकांचे असे म्हणणं होतं की ताई आमच्या वास्तूमध्ये जी काही करणीबाधा आहे किंवा जी काही बाहेरची शक्ती आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, ही काढण्यासाठी याच्यामध्ये छोटासा काही पर्याय आहे का, तो आपण करू शकतो का? तर हो, करू शकता. त्यासाठीच मी हा एखादा छोटासा व्हिडिओ सुद्धा दाखवते. ज्यावेळेस मी बंदिष्ट कार्य करते त्या बंदिष्ट कार्यामध्ये एक मुख्य विधी सुद्धा येते, ती विधी सुद्धा आपण इथे तुमच्या समोर छोटीशी विधी आहे ती दाखवणार आहे. ज्या लोकांचे बंदिष्ट कार्य रात्र काळामध्ये असतात, म्हणजे रात्री बाराच्या सुमारास आम्ही घेतो, त्या लोकांच्या बंदिष्ट कार्यामध्ये ही विधी आम्ही करत असतो. ह्या विधीमध्ये तेवढं कार्य सुद्धा उत्पन्न होत असतं. पण असं होतं <coughs> ज्यावेळेस ही विधी केल्या जाते, ही विधी जर त्यांच्या घरी केली असेल तर त्याचा तो अधिक प्रमाणामध्ये फायदा सुद्धा होतो. आपण जे काही बंदिष्ट कार्यातले विधी करतो ते आपण आपल्या गादीवरती आपल्या घरात करत असतो, त्यासाठी मी ही विधी जास्त करून टाळत असते. ज्यांच्या घरामध्ये जर ही विधी करायची असेल तर तुम्ही ही विधी करू शकता. आता ही विधीचा फायदा काय हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. ज्यांच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा अधिक प्रमाणामध्ये त्रास आहे, ज्यांच्या घरामध्ये पूर्वकालीन चेडे आहेत, पूर्वकालीन चेडे म्हणजे एखाद्या जमिनीच्या आतमध्ये चेडा आहे किंवा काही जुन्या काळामध्ये काही चेडे एखाद्या घरामध्ये पुरलेले असतात, असे काही चेडे आहेत, <coughs> अथवा एखाद्या घरामध्ये चेड्याची शक्ती सोडलेली आहे किंवा बाहेरच्या शक्तीचा काही बंदिष्ट त्या वास्तूवरती करण्यात आलेला आहे, बाहेरच्या शक्तीची काही क्रिया एखाद्या व्यक्तीवरती करण्यात आलेली आहे अथवा एखाद्याला काही बाहेरच्या शक्तीतून पूर्ण पीडित केलेला आहे, त्या व्यक्तींनी जरी हा प्रयोग केला तर त्यातून त्यांना अधिक प्रमाणामध्ये मार्ग सुद्धा मिळतील. आता हा जो काही प्रयोग आहे हा विशिष्ट दिवशी विशिष्ट टायमाला करणं सुद्धा गरजेचं आहे आणि करतेवेळी पूर्ण सावधानगिरी ही बाळगणं खूप गरजेचे आहे. कारण की ह्या क्रियेमध्ये आपल्याला बावन्न ऊत घ्यावे लागतात. बावन्न ऊत मध्ये बावन्न गणांची म्हणजे बाव बावन्न जी काही गण आहेत ह्या गणांची शक्ती असते. ह्या गणांना आपण एकत्रित करत असतो, एकत्रित बोलवत असतो आणि ह्या बावन्न वीरांकडून आपल्याला हे कार्य करायचं असतं. आता बावन्न वीर तुमच्या कार्याला ज्यावेळेस उतरतात किंवा येतात तेव्हा त्या तुमच्या बाजूने जे उभे राहतील असं नाहीच. काही जर तुमच्याकडून काही चुकलं तर त्याचा तुम्हाला त्रास सुद्धा जाणवत असतो. याकरिता बावन्न वीरासोबत आपल्याला जगदंबेला सुद्धा आपल्या सोबत ठेवणं गरजेचं असतं. त्याकरिता ही विधी कशी करायची हे समजून घेऊ आपण. आता ज्या दिवशी तुम्ही ही विधी करायची आहे हा वार शुक्रवार किंवा अमावस्या असणं गरजेचं असतं. शुक्रवारी रात्री तुम्हाला ही विधीला बसायचं आहे आणि शुक्रवारी रात्री ही विधीला बसल्यानंतर तुम्हाला ही विधी रात्रभर भरामध्ये एक तासापुरती केल्या जाते. पण जो काही ही विधीचं जी काही सामग्री आहे हे रात्रभर तुमच्या घरामध्ये ठेवणं गरजेचं असतं. <coughs> आता ही विधी करताना तुम्हाला सर्वात प्रथम आवश्यकता म्हणजे बावन्न ऊद असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सुक्या खोबऱ्याची वाटी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे राईचं तेल मिळतं आपल्याला, ह्या राईच्या तेलाची अतिउत्तम गरज आहे. राईच्या तेलाव्यतिरिक्त दुसरं तेल तुम्ही वापरू शकत नाही. राईचंच तेल असणं खूप गरजेचं आहे. राईचंच तेल तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर शेंदूर लागणार आहे. आता मी शेंदूर वगैरे ह्या गोष्टी इथं घेतल्या नाहीत, कारण की त्या सांडायला नको, कारण की हात खराब व्हायला नको म्हणून ह्या मी गोष्टी दाखवल्या नाहीत. शेंदूर लागणार आहे. शेंदुरामध्ये हे राईचं तेल सुद्धा मिक्स करा करून घ्यायचं आहे. शेंदूर घ्यायचा, अक्षय एक चमचाभर शेंदूर असला तरीही चालेल. शेंदूर घ्यायचा, शेंदुरामध्ये हे राईचं तेल एकत्र करायचं, त्याची पेस्ट करायची. पेस्ट केल्यानंतर एक चौक तयार करून घ्यायचा. चौक म्हणजे एक चौकोन तयार करून घ्यायचा. चौकोनामध्ये एक गुणिलेचं चिन्ह करा काढायचं, म्हणजे तो होतो चौक. आणि ह्या चौकाच्या चारही बाजूच्या दिशेने आपल्याला चार सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहेत. ह्या चारही सुपाऱ्या लाल सुपाऱ्या असणं गरजेचं आहे. लाल सुपाऱ्या तंत्रक्रियेमध्ये अधिक प्रमाणामध्ये वापरल्या जातात. चारी चौकाच्या चारी दिशेला, चारी कोपऱ्याला चार सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहेत. ह्या चार सुपाऱ्या मांडून झाल्यानंतर जे काही बावन्न ऊद आहे, हे बावन्न उदाच्या बावन्न पुड्या ह्या पिशवीमध्ये तुम्हाला एकत्र मिळतात. जर तुम्ही एखाद्या देवाचं सामान जिथे मिळतं किंवा जिथे दैविक सामानाच्या गोष्टी मिळतात तिथे तुम्हाला हे बावन्न ऊद सहज उपलब्ध होतं. हे बावन्न उदाच्या पुड्या पूर्ण आणायच्या. बावन्न उदाच्या पुड्या आणल्यानंतर ह्या प्रत्येक पुडीमधले तुम्हाला अर्धा अर्धा चमचा ऊद आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. वाटीत काढा किंवा डायरेक्ट खोबऱ्याच्या वाटीमध्ये काढून घेतलं तरी चालेल. बावन्न उदाच्या पुड्यांमधला अर्धा अर्धा चमचा तुम्हाला ह्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. अर्धा अर्धा चमचा यात तुम्ही वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर जे काही तुम्ही राईचं तेल घेतलेलं आहे, हे राईचं तेल तुम्हाला वाही जी काही खोबऱ्याची वाटी आहे ही पूर्ण भरायची आहे. ह्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये बावन्न ऊद व तेल पूर्ण भरून घ्यावं व त्याच्यामध्ये कापसाची वाट टाकून घ्यावी. कापसाची वाट टाकून घेतल्यानंतर जो काही तुम्ही शेंदुराचा चौक तयार करून घेतलेला आहे त्याच्या कोपऱ्याला ज्या काही सुपाऱ्या ठेवलेल्या आहेत त्या सुपाऱ्यांच्या मध्यभागी तुम्हाला ही वाटी ठेवून घ्यायची आहे. वाटी जर उभी राहत नसेल किंवा हलत असेल तर त्याच्या खाली जर एखादं काही तुम्ही साईडला काहीतरी लावलं तरी चालेल, की जेणेकरून वाटी सरळ राहावी याकरिता. <coughs> वाट टाकून घेतल्यानंतर वाट ही चारी दिशेने पेटती ठेवणे गरजेचे आहे. या बाजूनी एक, या बाजूने एक, या बाजूने एक आणि या बाजूने एक, अशा चारी साईडून चार वाती लावून घ्याव्यात.
त्यानंतर आता तुम्हाला बावन्न वीरांना आगमन करायचं आहे, बावन्न वीरांना बोलवायचं आहे. आता प्रत्येकाला बावन्न वीराचे बावन्न नावं माहिती असतात असं गरजेचं नाही, तर निदान तुम्ही फक्त जरी मंत्र उच्चारण न करता मी हे बावन्न वीरांनो मी तुम्हाला प्रार्थना करते की माझ्या घरामध्ये, माझ्या वास्तूमध्ये, माझ्या शरीरामध्ये अथवा माझ्या वास्तूतली जी काही नकारात्मक शक्ती घालवण्याकरिता मी तुम्हाला इथे बोलवत आहे, तुम्ही इथे आगमन करावे असे बोलून बावन्न वीरांना तुम्ही नमस्कार करून घ्यावा, बावन्न वीरांना तिथे बोलून घ्यावं. बावन्न वीरांना बोलवण्याआधी तुम्ही ज्या आसनावरती बसलेला असताय, ज्या आसनावरती समोर बसताल त्या आसनाच्या एका साईडला मग तुम्ही डाव्या किंवा उजव्या बाजूला एखादा लिंबू जवळ ठेवणं गरजेचं आहे. लिंबू का ठेवावा? कारण की बावन्न वीरांची शक्ती ज्या वेळेस आपल्याकडे येत असते किंवा बावन्न वीरांच्या शक्तीला आपण आव्हान करत असतो त्यावेळेस त्या बावन्न वीरांच्या शक्तीसोबत काही कनिष्ठ दैवत, काही पिशाच्च शक्ती सुद्धा तिथे येत असते. तर त्यावेळेस आपल्याला एक लिंबू आपल्या सोबत असणं गरजेचं आहे. आता लिंबू सोबत ठेवते वेळी त्यावेळेस कोणतंही शस्त्र तिथं नसावं. शस्त्र म्हणजे सुरी, कैची, चाकू अथवा एखादा त्रिशूळ तिथे नसावं, जेणेकरून तुम्हाला त्या कोणत्याही शक्तीचा त्रास होऊ नये याकरिता एखादा लिंबू बाजूला ठेवून घेणं गरजेचं आहे. हे लिंबू बाजूला ठेवल्यानंतर तुम्ही ज्या आसनावरती बसलेला आहात, आसनावरती बसल्यानंतर तुमचा जो काही उजवा हात आहे हा उजवा हात तुम्हाला दोन मिनिटं जमिनीवरती ठेवून घ्यायचा आहे. दोन मिनिटं जमिनीवरती ठेवायचा व तुमच्या कुलदेवतेला व तुमच्या वास्तुदेवतेचं स्मरण करायचं. कुलदेवतेचं तुमचं नाव माहिती असेल तर ओम जगदंबा देवी नमः स्वाहा बोलू शकता, अथवा ओम कुलदेवताय नमः, अथवा कुलदेवतेचा जर तुम्हाला संपूर्ण जो काही मंत्र तुम्हाला माहिती असेल तुमच्या देवी जगदंबेचा तर तो मंत्र बोलून घेतला तरी चालेल. त्यानंतर ओम वास्तुदेवताय नमः असंही तुम्हाला अकरा वेळा बोलून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर जो काही तुम्ही जमिनीवरती हात ठेवला होता हात तुम्ही उचलून घ्यावा. हात उचलून घेतल्यानंतर <coughs> जो काही समोर तुम्ही जी वाटी ठेवलेली आहे त्या वाटीमध्ये बावन्न ऊत आणि राईचं तेल तुम्ही टाकून घेतलेलं आहे. ह्याचा जो काही दिवा आहे हा दिवा प्रज्वलित करून घ्यावा. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर जो काही जगदंबेचा नरवार्य मंत्र आहे ओम ऐं भ्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राची तुम्हाला एक हजार आठ वेळेला मंत्र तुम्हाला बोलून घ्यायचा आहे. आता हा मंत्र बोलताना तुम्ही जो काही दिवा तुम्ही ह्या बावन्न उदाचा लावलेला आहे ह्या दिव्याच्या प्रकाशामध्ये बसणे खूप गरजेचं आहे. दिव्याच्या प्रकाशात बसणे म्हणजे संपूर्ण तुमच्या ज्या काही खोलीतली अथवा घरातली लाईटी बंद ठेवाव्यात व लाईटी बंद करून ह्या दिव्याच्या प्रकाशामध्ये जो काही तुम्ही नरवार्य मंत्र बोलणार आहात तो तुम्हाला बोलायचा आहे. एक हजार आठ म्हणजे कंप्लीट आपल्या एकशे आठच्या दहा माळी तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. मंत्र साधना करते वेळी तुम्हाला अधिक प्रमाणामध्ये जेवढं शांत आणि मनामधून मंत्र बोलता येईल तेवढा चालेल. तुमच्या ओठातून निघणारा आवाज तुमच्या कानापर्यंत जाईल अशा रीत्याच तुम्ही हा मंत्र बोलू शकता. याच्यानंतर तुम्हाला महाकालीची सुद्धा मंत्र, मग महाकालीचा जर तुम्हाला एखादा बीज अक्षरी तुमच्या गुरूंनी दिलेला मंत्र असेल तर ठीक आहे, किंवा ओम महाकाली देवे नमः या मंत्राची जरी तुम्ही साधना केलीत तरी चालेल. महाकालीचा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा पूर्ण करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही तुमची जर विधी पूर्ण झाल्यानंतर, ही विधी झाल्यानंतर ज्या जागी तुम्ही जे काही ठेवलेलं होतं, म्हणजे जो काही तो दिवा लावलेला होता, या खोबऱ्याच्या वाटीमध्ये दिवा लावलेला होता, ह्या दिव्यावरती तुम्हाला एखादं तांब्याचं अथवा पितळेचं भांड उलट ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यावरती पूर्ण उलट ठेवून द्यायचं आहे. उलट ठेवल्यानंतर एखाद्या स्टीलच्या अथवा काचेच्या वाटीमध्ये त्या भांड्याच्या वरती पाणी ठेवायचं आहे व जो लिंबू तुम्ही तुमच्या जवळ ठेवला होता तो लिंबू त्या पाण्यामध्ये रात्रभर तसंच तुम्हाला ठेवायचा आहे. ही विधी तुमची पूर्ण एक ते दीड तासाची झाल्यानंतर रात्रभर तुम्हाला ह्या गोष्टी तशाच तुमच्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. सकाळ झाल्यानंतर सकाळी तुम्ही सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस, म्हणजे शनिवारी सकाळी तुम्ही ही विधी शुक्रवारी करत आहात तर शनिवारी सकाळी उठल्यानंतर हे जे काही पाणी आहे, हे वरचं जे काही तुम्ही लिंबाचं पाणी, लिंबामध्ये पाणी ठेवलेलं आहे, ह्या हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडून घ्यावे व जी काही तुम्ही खोबऱ्याची वाटी जी काही प्रज्वलित केली होती ही खोबऱ्याची वाटी सकाळी बारा वाजायच्या आतमध्ये पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला ठेवायची आहे. मग सकाळी तुम्ही पहाटे पहाटे केले तरी चालेल अथवा सकाळी बाराच्या आतमध्ये पिंपळाच्या झाडाखाली ठेवावी व पिंपळाच्या झाडाला थोडासा दही भाताचा नैवेद्य द्यावा, जेणेकरून पिंपळाच्या झाडाखाली जे काही कनिष्ठ शक्ती आहे म्हणजे मुंजाचं स्थान आहे, हा मुंजा संतुष्ट होण्यास मदत होत असतो. <coughs> अथवा ही विधी झाल्यानंतर सकाळच्या वेळेस जर एखादा व्यक्ती पीडित आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे, बाहेरच्या शक्तीच्या आजारपणामुळे त्याचा त्रास अधिक प्रमाणामध्ये वाढत आहे, तर त्या व्यक्तीच्या शरीरावरून सुद्धा ही वाटी तुम्ही संपूर्ण उतरवून पिंपळाच्या झाडाखाली दही भाताचा नैवेद्य ठेवला आणि ही वाटी ठेवली तरीही चालेल. <coughs> त्याचबरोबर ही विधी फक्त शुक्रवारचीच केली तर चालेल का? तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी रात्री करू शकता आणि शनिवारी सकाळी विसर्जित करू शकता. अमावस्याच्या आदल्या दिवशी रात्री, म्हणजे समजा अमावस्या लागते त्या दिवशी रात्री केली आणि अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी ही जर विधी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवली तरीही चालेल. पण ही विधी करताना तुम्हाला स्वतःचं संरक्षण असणं खूप गरजेचं आहे, स्वतःचं संरक्षण घेणे सुद्धा गरजेचं आहे. आता ही मी जी काही विधी दाखवली, ही विधी जी काही सांगितली, ही विधी ज्यावेळेस आम्ही बंदिष्ट कार्य करतो आणि ही बंदिष्ट कार्याच्या एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे एखाद्याच्या घरी करत असतो तर त्यावेळेस ही विधी आम्ही मुख्यतः करतो आणि त्या लोकांना त्यावेळेस बऱ्याचशा शक्तींचा काही संकेत सुद्धा त्यावेळेस त्यांना दाखवला जातो, कारण की त्यावेळेस ते बावन्न वीरांना आणि महाकालीची साधना करत असतात आणि काही नरवार्य मंत्राचे उग्र बीजाची साधना करत असतात, त्यावेळेस त्यांना त्यांचे काही संकेत सुद्धा दिसतात आणि या संकेतामुळे त्यांना त्यांच्या घरातली जी काही बाहेरची शक्ती, नकारात्मक शक्ती दूर होण्याची सुद्धा त्यांना काही चान्सेस तिथे समोर दिसत असतात. आणि ही विधी केल्यानंतर त्यांच्या घरामध्ये जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ही सुद्धा दिसून येते. आता ही विधी मी अं दोन हजार एकोणीस किंवा वीस मध्ये एका व्यक्तीच्या घरी केली होती आणि त्या दिवशी अमावस्याची रात्र होती आणि त्यावेळेस एकोणीस मध्ये त्यांच्या घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये नकारात्मक शक्तीचा त्रास होता. रात्रभर त्यांच्या घरामध्ये भांडी आदळणे अथवा घरामध्ये अधिक प्रमाणामध्ये थंड वाटणे, खूप गरम होणे, अचानक थंड वाटत होतं, अचानक गरम होत होतं, अशा गोष्टी त्यांच्या घरामध्ये घडल्या होत्या. आता ह्या सर्वांसोबतच या गोष्टी घडतील असं नाही. ज्यांच्या वास्तूमध्ये नकारात्मक शक्ती बरीचशी आहे, बाहेरची शक्ती भरपूर आहे, त्या लोकांच्या घरामध्ये अशा गोष्टी जाणवू शकतात. प्रत्येकाच्याच इथे जाणवेल असं नाही किंवा प्रत्येक जण म्हणेल ताई आम्ही ही विधी केली, आमच्या घरात तर आम्हाला असं जाणवलं नाही. तर तुमच्या घरामध्ये जर बाहेरची शक्तीचा त्रास नसेल तर होणार नाही. तुमच्या फक्त शरीराच्या काही व्याधी असतील तरी असं जाणवू शकतं. त्याचबरोबर करणीबाधेचा त्रास तुमच्या वास्तूवरती असेल तरच दाखवेल, नसेल तर दाखवणार नाही. करून पाहिल्याने तुम्हाला सर्वस्व जाणवू शकतं. तुम्ही या गोष्टी करतानाच तुम्हाला कळून येईल की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती आहे का नाहीये. तर अशा गोष्टी ज्या काही मी दाखवल्या आहेत किंवा ज्या काही मी केलेल्या आहेत त्या गोष्टी मी इथे दाखवल्यात. आणि आता अचानक मला आठवलं की ह्या बंदिष्ट कार्यामध्ये ज्यावेळेस मी बंदिष्ट कार्य मी माझ्या इथे घेत नव्हते, ज्यावेळेस माझ्या इथे पुरेशी जागा नव्हती, त्यावेळेस माझं घर लहान होतं, त्यावेळेस या बंदिष्ट कार्याच्या गोष्टी मी प्रत्येकाच्या घरी घेत होते, त्यावेळेस मी या गोष्टी करत होते. आता इथे थोडीशी मुबलक जागा आहे आणि सर्वस्व मला इथे अवेलेबल होतं म्हणून मी माझ्या इथेच करत असते, म्हणून मी माझ्या इथे ही गोष्ट आता करत नाही. ज्यांच्या जर एखाद्याच्या घरी जर काही उतारा घेतला असेल अथवा बंदिष्ट कार्य घेतलं असेल तर तिथे आम्ही करत असतो. <coughs> त्याचबरोबर आता ह्या सर्व गोष्टी झाल्या. बऱ्याचशा लोकांचे अजून एक मुद्दा असा होता की बऱ्याचशा लोकांचे आपल्याला कॉल येत आहेत, ताई आम्हाला पर्सनल वेळ हवा आहे. आता पर्सनल वेळ खरंच शक्य होत नाहीये, कारण की येणारे लोक जी काही आहेत त्यांना प्रत्येकाला माहितीये रविवारचा वार एवढा फुल होत आहे की आम्हाला स्वतःला वेळ भेटत नाही, खायला वेळ भेटत नाही. कालचाच रविवार, त्याच्या मागच्या आठवड्याचा रविवार, म्हणजे इतर सर्व रविवार एवढ्या अतिप्रमाणामध्ये बुकिंग आणि एवढी लोक गर्दी होत आहे की आम्हाला स्वतःला वेळ भेटत नाही. काल तर अक्षरशः आम्ही प्रत्येकाला टायमिंग साडे अकरा ते बाराचा देतो, पण काल आम्ही सकाळी नऊचा टायमिंग दिला होता. नऊचा टायमिंग मध्ये आम्ही दोन बॅच घेतल्या, नऊ ते दुपारी दोन आणि दुपारी दोन ते संध्याकाळी आठ, अशा दोन बॅच मध्ये आम्ही लोक हँडल केली होती. मग लोकांची अति गर्दी होते, खूप गर्दी होते. त्यासाठी मला एकच सांगायचं आहे, ज्यांची बुकिंग आहे त्याच लोकांनी या, ज्यांनी बुकिंग घेतली नाही त्यांनी येऊ नका, बुकिंगवाल्यांनीच लोकांनी येऊ शकता.
त्याचबरोबर असे लोकांचे प्रश्न होते की ताई आम्हाला पर्सनल वेळ पाहिजे, पर्सनल आमचे मुद्दे आम्हाला मांडायचे आहेत, पर्सनल आम्हाला बांधणी करायची आहे. तर ह्याच्यावर सुद्धा मी एक विचार केला, प्रत्येकाला आपल्याला पर्सनल वेळ देता येईल असं नाही. तर ज्यांना पर्सनल वेळ भे-, भेटण्यासाठी हवाय, ज्यांना पर्सनल भेटायचं आहे त्यांनी आपल्याला कॉल करावा, कॉल करून त्यांची बुकिंग नोंदवावी. पर्सनल ज्यांना दिवसाचा वेळ पाहिजे असेल त्या दिवशी पर्सनल लोकांचे फक्त मी दोनच जणांच्या बुकिंग घेईल, त्याच्या व्यतिरिक्त जास्त घेणार नाही. पर्सनल ज्यांना भेटायचं आहे त्यांना सहा हजार पाचशे रुपये आपली दक्षिणा ठेवलेली आहे. त्या दिवशी दोनच लोकांना बुकिंग देण्यात येईल. सकाळी दहा ते दुपारी दोन ह्या वेळेमध्ये एका व्यक्तीचं जे काही काम असेल ते करून देण्यात येईल, त्याला पर्सनल वेळ देण्यात येईल. आणि दुपारी दोन ते संध्याकाळी पाच या वेळेपर्यंत दोन लोकांना मी वेळ देऊ शकते. तर याकरिता ज्यांना पर्सनल भेटायचं आहे, पर्सनल लोकांसाठी त्यांनी आपला नंबर त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करून त्यांची बुकिंग नोंदवावी. आणि इतर ज्या लोकांना रविवारच्या वारी पर्सनल नकोय, सर्वांसोबत हवंय, मुळात सर्वांसोबत जरी घेतलं तरी प्रत्येकाला मी पर्सनल प्रत्येकाला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ देतच असते, त्यांचे प्रश्न विचारून घेत असते, त्यांच्या प्रश्नांवरती मार्ग देत असते, त्यांची बांधणी क्रिया यंत्रक्रिया घेतच असते. पण काही लोक असे असतात की त्यांना इतर लोकांमध्ये बसायचं नाहीये, इतर लोकांमध्ये त्यांच्या त्यांना थांबायची इच्छा होत नाही, किंवा काही लोक असे असतात की आम्ही थोडेसे अ, पैसेवाले आहोत किंवा आम्ही रिच फॅमिलीतले आहोत, आम्ही चार लोकांमध्ये बसू शकत नाही, आम्ही इतर लोकांसोबत वावरू शकत नाही, आम्हाला पर्सनल वेळ द्या. तर त्या लोकांसाठी स-, सहा हजार पाचशे रुपये दक्षिणा व पा-, तुम्हाला पर्सनल वेळ देण्यात येईल. त्याचबरोबर <coughs> परवा दिवशी एक असाही कॉल आला होता, आम्ही, अ, खूप स्टँडर्ड आहोत, आम्ही, अ, अ, चांगले शिक-, उच्च शिक्षित आहोत, तनुताई शिक्षित आहेत का, अ, त्या, अ, चांगल्या शिकलेल्या आहेत का? तर मुळात मला एक म्हणायचं आहे, अ, अजून हा त्यांचा असाही प्रश्न होता की तनुताई शिक्षित आहे का, तुमच्याकडे सुशिक्षितच लोक येतात का? मुळात मीही सुशिक्षित सुद्धा आहे आणि असुशिक्षित सुद्धा आहे. कारण की पहिली गोष्ट म्हणायचं की मी ज्याच्यासोबत जसं आहे त्या व्यक्तीसोबत तसंच राहते. जो व्यक्ती सुशिक्षित आहे त्याच्यासोबत सुशिक्षित राहते, जो व्यक्ती, अ, सुशिक्षित नाही तो थोडासा अनपढ गावरी आहे त्याच्यासोबत सुद्धा मी तशीच राहते. म्हणून मी सुशिक्षित आहे का, मी शिकलेली आहे का, हा विचारणाऱ्या ज्या काही ठाण्याच्या ताई होत्या त्यांना मला एकच सांगायचंय, माझा दरवाजा गरीब, श्रीमंत, जागीरदार, पदवीदार ह्या सर्वांसाठी चालू आहे. मी इथे सुशिक्षित लोकांनाच बोलवते, असुशिक्षित लोकांना बोलवत नाही असं नाही. माझं दार म्हणजे देवाचं दार, मी माझ्या दारात येणाऱ्या प्रत्येकाशी प्रत्येकासोबत जशाच तसे राहत असते. म्हणून जर तुम्ही सुशिक्षित असाल, तुम्हाला जर मॉपमध्ये यायचं नसेल, तुम्हाला चार लोकांमध्ये बसायचं नसेल, तुम्ही अतिसुशिक्षित आहात, तुमच्यासोबतही मी सुशिक्षित प्रमाणे वागू शकते. तर सुशिक्षित लोकांसाठी माझी फी सहा हजार पाचशे रुपये असेल. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पेड करावी आणि तुम्हाला पर्सनल वे देऊ शकते. पण इतरांना कम्पेअर करू नका की तुम्ही सुशिक्षित आहात का तुम्ही असुशिक्षित आहात, तनुताई शिकलेले आहेत का नाही आहेत. माझं शिक्षण काय आहे मला माहिती आहे. आज कुठेही जरी मी जॉबसाठी गेले तरी मला छान जॉब लागेल एवढी मी शिकलेली आहे आणि तेवढं माझ्यामध्ये टॅलेंट सुद्धा आहे, एवढं मी कबूल करते. म्हणून मला मी सुशिक्षित आहे का शिकलेली आहे ही माझ्या सेवेकरूंना फोन करून विचारण्याची गरज नाही. त्याचबरोबर ज्यांना आपल्या रविवारच्या वारीची बुकिंग हवी असेल त्यांनी रविवारच्या वारीची बुकिंग घेऊ शकता. या आठवड्यामध्ये फक्त असा प्रॉब्लेम झालेला आहे, या रविवारी म्हणजे येता रविवार चोवीस तारीख होती, चोवीसच आहे ना रे, चोवीस तारखेच्या बुकिंग कॅन्सल करून म्हणजे चोवीस तारखेला एकादशी असल्या कारणाने चोवीस तारखेला न घेता वीस तारखेच्या मी बुकिंग घेतलेल्या आहेत. बुरु वीस तारखेला शुक्रवार आहे, शुक्रवारच्या बुकिंग घेतल्यात. एकादशीच्या दिवशी मी कोणाच्याही विधी करत नाही, कोणाचीही बांधी पूजा किंवा बांधणी केल्या जात नाही. एकादशीला कुठलेही विधी होत नाही, म्हणून एकादशीच्या दिवशीचा जो रविवार आहे तो बंद ठेवून येता वार शुक्रवार वीस तारीख या दिवशी ती मी दिवस ठेवलेला आहे. ज्यांना वीस तारखेच्या बुकिंग घ्यायच्या त्यांनी वीस तारखेची घ्या आणि वीस तारखेनंतर मग पुढे मग एकोणतीस तारीख रविवार चालूच असणार आहे. तर ज्यांना कोणाला बुकिंग घ्यायचे असतील त्यांनी बुकिंग घेऊ शकता. बुकिंग घेण्यासाठी आपल्या त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करावा. बुकिंगसाठी तुम्हाला शंभर रुपये पाठवायचे असतात. शंभर रुपये पाठवण्यासाठी तुम्ही तुम्हाला कॉल करून आमच्याकडून फोनपेचा नंबर मागून घ्यावा लागतो. त्या नंबरवरती तुम्हाला शंभर रुपये पाठवून तुमची बुकिंग करावी लागते. बुकिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे जो वार दिलेला आहे त्या वारी त्या वेळेला तुम्हाला इथे यायचं असतं. इथे आल्यानंतर तुमची दक्षिणा ही पंधराशे रुपये राहते व काही सामान आणावं लागतं, जे काही लिंबू नारळ वगैरे जे काय आपल्या बांधणीला यंत्रक्रियेला तुमच्या प्रश्नांसाठी लागणारं सामान आपल्या इथे खाली दुकान आहे त्या दुकानामधून तीनशे रुपयाचं घेऊन यावं लागतं. म्हणजे एकूण जर संपूर्ण खर्च पाहिला तर माझ्या इथे आल्यानंतर तुमच्याकडून पंधराशे रुपये दक्षिणा आम्ही घेत असतो. त्याचबरोबर शंभर रुपये तुमच्याकडून बुकिंग चार्जेस आम्ही घेत असतो, म्हणजे झाले सोळाशे. व खालून तुम्ही येताना जे तीनशे रुपयाचं सामान आणता हे तीनशे म्हणजे झाले एकूण एकोणीसशे रुपये. माझ्या इथे एकोणीसशे रुपये खर्च येतो. आणि बऱ्याचशा लोकांचे असेही प्रश्न होते, एवढे पैसे काय करता? तर दादा तुम्हा लोकांना सांगायचं म्हणजे माझ्याही मागे माझा कुटुंब आहे, माझं घर आहे, इथे येणाऱ्या लोकांचा बराचसा कारभार आहे, मग काही मुलांचे पगार आहेत, देवासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत, माझं स्वतःचं वैयक्तिक पोट आहे. मी कुठेही जॉब करत नसून माझं जे काही पोट आहे ते माझ्या जगदंबेवरतीच आहे. तर माझ्याही काही गोष्टी आहेत, माझीही मला काहीतरी फी आहे, तर ही मला ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. बरेच लोक म्हणतात आम्ही गरीब आहोत, आम्ही एवढी फी देऊ शकत नाही, गरिबांना सवलत नाही का? अशा लोकांचे मला कॉल आणि मेसेज येतात. तर हो आहे सवलत, पण तुम्ही खरंच गरीब आहात का ह्याचा तो सुद्धा तुम्ही आम्हाला थोडासा प्रूफ द्यावा, मग आम्ही तुम्हाला सवलत सुद्धा देऊ. कारण की सर्वच गरीब आज ह्या जगामध्ये राहिलेले नाहीत. आजकाल दोन टाइम पोटाला पोटभर खातील एवढे तरी तुम्ही कमवते आहात आणि माझंही पोट आहे याचाही तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. इतरांसारखे मी फक्त वीस वीस आणि तीस तीस हजार रुपये न घेता फक्त सोळाशे रुपयामध्ये काम करते आणि सोळाशे रुपयामध्ये दिवसभरात तुम्ही इथे बसता तर दिवसभरामध्ये तुमचा चहा, नाश्ता, संध्याकाळचा चहा, दोन टाइम चहा, दुपारचं जो काय तुम्हाला देण्यात येणारा जेवण, ह्या सर्व खर्च बघावा लागतो, मुलांचा पगार बघावा लागतो, घराचा काही मेंटेनन्स बघावा लागतो, लाईट बिल आहे, इथे जी काही वैयक्तिक काही सामान लागतं हे लागतं, बांधणीसाठी येणारं जे काही सामान मला आणावं लागतं, हा खर्च आहे. तर हा सर्व खर्च पाहून मी हा इथे खर्च ठेवलेला आहे. चार जणांचा पगार पाणी आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून मी हा खर्च ठेवलाय. तर माझंही काही पोट आहे, माझंही वैयक्तिक काही गोष्टी आहेत, या सर्व पाहून मी सोळाशे रुपये घेते. सोळाशे रुपये मला असं वाटत नाही की इतर लोकांपेक्षा मी जास्त घेते. हा जरासा मला थोडासा तुम्ही विचार करून मेसेज करावा की तुम्ही गरीब आहात. आजकाल तुम्ही बाहेर कुठे फिरायला जाताल तर तुम्ही दोन तीन हजार रुपये खर्च केलं करता, पण माझ्या इथे एवढ्याशा सोळाशे रुपयाला इथे रडता. असं न करता माझाही विचार करावा ही सर्वांना मी विनंती. त्याचबरोबर सर्वांनी असेच तुमचं सहकार्य ठेवा. आपण जो काही आज जो बंदिष्ट कार्यातून जो काही छोटीशी विधी दाखवली ती विधी पाहून करण्याचा प्रयत्न करा व तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपल्याला कमेंटद्वारे बोला. कमेंटवरती तुम्हाला जे काही असेल त्याचा आपण मार्ग देऊ शकतो. त्याचबरोबर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा व तुमचा असाच साथ व संगत आमच्या सोबत राहून द्या. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.